हॅलो नमस्कार मंडळी, मी लीलू. माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गेलो होतो, माझ्या ग्रुपसोबत आम्ही गेलो होतो अक्कलकोटला स्वामी स समर्थांच्या दर्शनाला. आतमध्ये गेल्यावर व्हिडिओसाठी खरं तर अलाव नव्हतं, पण बाहेर जेवढं व्हिडिओ काढायला शक्य झाला तेवढं मी व्हिडिओ काढलेला आहे आणि अपलोड केलेला आहे. आतमध्ये स्वामींच्या पादुका होत्या, त्या पादुकांचं आम्ही दर्शन घेतलं. खरं तर इकडे येऊन खूप शांतता वाटत होती, नीरव शांतता एका प्रकारे तयार झाली होती डोक्यामध्ये, असं काहीसं झालं होतं. इथे स्वामींचे छान फोटोज होते, त्या फोटोचं सुद्धा दर्शन घेतलं आम्ही सर्वांनी आणि इथून बाहेर निघालो. इकडे येऊन शांत स्वामींचं चिंतन करत बसलो, स्तवन करत बसलो. आणि ही बघा स्वामींची मस्तपैकी चेहऱ्याची प्रतिमा इथे समोर दिसते. त्या प्रतिमेसमोर बरेच जण फोटो काढत होते, बरेच जण व्हिडिओ सुद्धा काढून घेत होते आणि खरंच खूप छान वाटत होतं तिकडे. हे सर्व झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी परतलो. स्वामींच्या या फोटोच्या प्रतिमेला आम्ही हळद कुंकू वाहून छानपैकी हात जोडले, मस्तपैकी वंदना केली आणि थोडंसं स्वामींशी बोललो सुद्धा. मन खरंच शांत होतं त्या दिवशी. डोक्यामध्ये कुठलाही विचार नाही, कुठलं टेन्शन नाही. या गोष्टीचा आनंद होता की आम्ही स्वामी समर्थांच्या भेटीला अक्कलकोटपर्यंत पोहोचलो होतो. स्वामींनी आम्हाला त्यांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला बोलवलं होतं. स्वामींच्या ही मूर्ती सजीव वाटत होती आणि त्या मूर्तीशी बोलायची इच्छासुद्धा होत होती. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर जिकडे तिकडे स्वामींच्या मूर्त्या होत्या, देवाचं सामान सामान होतं. त्यानंतर <clears throat> प्रसाद होता बऱ्याच ठिकाणी. हे स्वामींच्या नावाने बांधायचे धागे होते. हे बघा, सगळीकडे मूर्त्याच मूर्त्या होत्या स्वामींच्या आणि बघून खूप छान वाटत होतं, खूप बरं वाटत होतं खरं तर. जिकडे तिकडे स्वामी समर्थांच्या मूर्त्या आणि हे देवाचं सामान सुद्धा होतं. बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आम्ही स्वामींनी समाधी घेतली त्या ठिकाणी आलो. या ठिकाणी स्वामींच्या पादुका होत्या, त्या पादुकांचं दर्शन घेतलं. हे बघा, मागे मस्तपैकी फोटो आहे. स्वामी समाधी घेतली तिथून आम्ही बाहेर निघालो आणि यात्री निवासमध्ये आलो, जिथे भोजन दिलं जातं, महाप्रसाद दिला जातो. आम्ही सर्वजण इथे आलो महाप्रसादासाठी. इकडे खूप सुंदर दत्तगुरूंची मूर्ती होती, स्वामींचा फोटो होता. तिथून बाहेर पडल्यानंतर हे गाय वासराची प्रतिमा आम्हाला दिसली. कपिला गाय होती, कारण तिथे कपिला हे नाव लिहिलेलं होतं. या यात्री निवासमधून बाहेर पडल्यानंतर आम्ही पुढे निघालो. इकडे अभंग वगैरे म्हणून झाल्यानंतर मस्तपैकी महाप्रसाद केला गेला. महाप्रसाद सगळ्यांसाठीच होता तिथे, लहान मोठे तरुण म्हातारे सगळ्यांसाठी महाप्रसाद होता खरं तर इकडे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड रा नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. त्यानंतर यात्री निवासामधून बाहेर निघाल्यानंतर स्वामींची प्रतिमा प्लस आपल्या या शिवाजी राजांची प्रतिमा सुद्धा होती. घोडा होता, गाय वासरू होतं. त्यानंतर ही सांबराचं सांबार घोड सांबर घोडा.
स्वामींची ही दिव्य भव्य अशी मूर्तीसुद्धा होती समोर. यांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही परत तिथून निघालो. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. Thank.